महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत 70.40% मतदान, निकाल 21 डिसेंबरला. दिग्रस नगर परिषदेच्या 12 प्रभागांमध्ये आज दिनांक 2 डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात अंदाजे 70.40% इतके मतदान नोंदवले गेले. शहरातील 18 इमारतींमध्ये 44 मतदान केंद्रांवर सकाळपासून मतदारांची उत्साहपूर्ण गर्दी पाहायला मिळाली. एकूण 22 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडण्यासाठी झालेल्या मतदानाची प्रक्रिया बहुतेक केंद्रांवर वेळेत पूर्ण झाली. मात्र प्रभाग क्रमांक 11 मधील केंद्र क्रमांक 1, 2 आणि 3 येथे मतदान रात्री 8 वाजेपर्यंत चालू राहिले. त्यामुळे मतदानाची टक्केवारी उशिरा जाहीर झाली. तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मयूर राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व प्रभागांमध्ये एकत्रित 70.40% मतदान झाले. दिग्रस नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेपासून तहसील कार्यालय दिग्रस येथे जाहीर करण्यात येणार आहे.